महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता न दिल्यास समस्त गावकरी बसणार उपोषणाला. मागील पन्नास वर्षापासून अंत्यविधीला जाण्यासाठी रस्ता नसल्यानं नागरिक त्रस्त. हिंगोलीच्या आरळ येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता मोकळा करून मिळावा, अन्यथा वीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा महिला आणि नागरिकांनी दिला. बौद्ध समाज बांधवांसाठी आरक्षित असलेली गट क्रमांक तीनशे बावन्न मध्ये झिरो पॉईंट पंचवीस ही इतकी जागा असून या ठिकाणी मागील पन्नास वर्षांपासून बौद्ध बांधवांची अंत्यविधीचे संस्कार होतात. या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता शेतकऱ्यांच्या बांधावरून जावं लागतं. कधी कधी बांधावर शेतकऱ्यांनी चारी कारणानं तर कधी बांध कोरल्यानं स्मशानभूमीमध्ये अंत्ययात्रेला नागरिकांना जाण्यासाठी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जावं लागतं. तर रस्ता बरोबर नसल्यानं अंत्ययात्रेतील वृद्धांची गैरसोय होते, तर कधी अंत्ययात्रामध्ये थांबावी लागते. परिणामी धार्मिक कार्यामध्ये विघ्न येऊन समाजामध्ये असंतोष निर्माण होत आहे. याची प्रशासनानं तात्काळ दखल घेत रस्ता तयार करून देण्याची मागणी समस्त गावकरी मंडळींनी केली. जर हा रस्ता करून नाही दिला तर आपल्या कार्यालयासमोर महिला नागरिक आमरण उपोषण करतील असा इशारा या निवेदनाद्वारे दिला आहे.
हां, माझं नाव मुंजाजी दगडूजी कांबळे, राहणार आरळ. आरळगावच्या बौद्ध समाजाच्या स्मस्मा स्मशानभूमीच्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. तर आमची अशी अडचण आहे, जवळपास आम्ही पंधरा वर्ष झाले या तहसील कार्यालयात निवेदनं देत आहोत. तर शेवटी पर्याय आम्ही या विषयावर आलो की बाबा जर आमचा जर मार्ग निघत नसेल तर आम्हाला आमरण उपोषणाचा कायदा हातात धरावा लागेल. यासाठी आम्ही मॅडमला भेटलो आणि निवेदन देखील दिले. तर पाहू, मॅडमनं सक्रिय दाखवले, म्हणजे काम करतो असं आश्वासन दिलं आम्हाला. जवळपास हा तर पन्नास वर्षापासून तोच रस्ता आहे, परंतु रस्ता असा हे आहे की म्हणजे खालीवर खालीवर साध्या एकट्या माणसाला जाता येत सुद्धा नाही, म्हणजे तर प्रेत घेऊन जाणं अवघड आहे. स्मशानभूमीची नाही, स्मशानभूमीला जाणारा रस्ता.
आता आता मी आरळ येथील राजकुमार निवृत्ती गायकवाड, त्याला आरळचा रहिवासी असून मी बौद्ध पंच कमिटीचा अध्यक्ष आहे. तर मी या स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी आतापर्यंत कमीत कमी पंधरा वर्षापासून आम्ही सतत झटत आहोत आणि या रस्त्याला जाते वेळेस येते वेळेस आम्हाला अजिबात इतका त्रास होतो आणि पाहुणे आल्याच्या नंतर आम्हाला म्हणतात तुमच्या गावाला असा कसा स्मशानभूमीला रस्ता नाही आहे. आणि या रस्त्यासाठी वारंवार आम्ही तहसील मॅडमला याच्या अगोदरचे वे तहसीलदार यांना भेटलो आणि काही जणांनी पंचनामा मागच्या महिन्या चार महिन्याखाली पंचनामा केला आणि त्याच्या पुढचा कोणताही पाऊल उचलला नाही.
स्मशानभूमीवर घे स्मशानभूमीला जात असताना प्रेत जर खांद्यावर घेतलं तर त्या माणसाला बरोबर चालता येत नाही. एकदम एका साईडला प्रेत जात आहे, एकदम एका एकदम काही काही वेळेस प्रेत घेऊन सुद्धा खाली करोंडल्या गेलेले आहेत बरेच वेळेस. तर ते आम्हाला सावरण्यासाठी खूप सावधगिरीने जावं लागतं आणि पावसाळ्याच्या काळामध्ये तर आम्हाला जाण्यासाठी तर इतका भयानक त्रास होतो. आत्ता त्यांना आम्ही तहसीलदार मॅडमला नेमकंच याच्या अगोदर बी निवेदन दिलेले आहेत, पाच वेळेस निवेदन दिले आहेत आत्तापर्यंतचे. आणि त्याच्यानंतर आता जे आम्हाला जर या आश्वासन याच्यामधून जर मार्ग नाही निघाला तर आम्ही आमरण उपोषणाला बसण्याची ही आमची तयारी आहे.
माझं नाव राजामती दत्तराव चांदणे, मी रहिवासी आरळमधली आहे. आणि पन्नास वर्षे आम्हाला तर माहीत आहे पन्नास वर्षापर्यंत, पण याच्या अगोदरसुद्धा तेच रस्ता आहे. आणि आता कसं व्हायला जाण्यासाठी फार अशी अडचण व्हायली आणि फार प्रॉब्लेम व्हायले तर जाण्यासाठी. पावसाळ्यात रात्री जर निधन झालं, रात्री जर समजा हे द्यायचे असले अग्नी तर रात्रभर आम्हाला प्रेत जागावा लागायले आणि त्या रस्त्यामुळं. आणि किती चार पाच वेळेस आम्ही तहसीलला निवेदनं दिली तर परंतु त्याचा काही आमच्या याच्यात कोणी दखल घेतली नाही. आणि ते शेत म्हणजे स्वतःचे आहे तर पण आम्ही पन्नास वर्षापासून तिथूनच जातो. पण आता रस्ता करायचा म्हणल्यानं शेतकरी काय म्हणाले, इथं डांबरीकरण आम्ही होऊ देणार नाही. पण आता जे स्मशानमध्ये जायचं जाळण वगैरे न्यायचं म्हणल्यावर पावसाळ्याच्या भलत्या अडचणी यायल्यात. आणि पाहुणे रावणे आले तर म्हणाले तर तुमचं गाव एवढं मोठं आणि तुम्हाला स्मशानला जायला रस्ता नाही. त्याच्यामुळं आम्ही महिलांनी यावेळेस पुढाकार घेतलेला आहे आणि तहसीलदार मॅडमला निवेदन दिलेले आहे. या आमच्या रस्त्याचं त्यांना काहीतरी केलं तर बरं आहे, ना तर आम्ही अमर उपोषणाला बसणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.